श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी नामाचा महिमा हा अगाध आहे. स्वामी स्वतः आपले अधिष्ठान आहेत. स्वामी हे करते आणि करविता आहेत, या जगाचे पालन करत आहेत. त्यामुळे स्वामी नामाचा नेहमी जप करावा. आज आम्ही तुम्हाला स्वामी नामस्मरण किती महत्त्वाचे आहे हे सांगणार आहे. कौरवांनी पांडवांना निदान 5 गावे तरी द्यावी म्हणजे युद्धाचा प्रसंग टळेल म्हणून भगवान श्रीकृष्ण स्वतः दुर्योधनाकडे शिष्टाई करण्याकरता गेले होते. त्यावेळी दुर्योधनाने सांगितले की देवा, न्यायाच्या दृष्टीने तू म्हणतो तसे काहीतरी करणे जरूर आहे, पण तसे करण्याची मला बुद्धीच होत नाही. तू सर्व सत्याधीश आहेस, तर मग माझी बुद्धीच पालट म्हणजे सर्वच प्रश्न मिटेल. परंतु तसे नव्हता पुढे युद्ध झाल्याचे आपणास दिसत आहेच. या स्थिती रावणाच्या बाबतीत दिसते. म्हणून सगुण रूपे अवतार आणि वासना किंवा बुद्धी पलटण्याचे कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे समर्थ फक्त श्री स्वामी समर्थ या नावात आहे. म्हणून अनन्य होऊन ते आपण घेऊया. एखाद्याचा हात हलत नाही, पाय हलत नाही, डोळ्यांना दिसतही नाही, कानांना ऐकू येत नाही, पण प्राण आहे तर उपयोग नाही. याउलट असंच आहे, सगळे आहे पण प्राण नाही तरीही उपयोग नाही. तरीही श्री स्वामी समर्थ या मंत्राचे स्मरण प्राण समान समजावे. अखंड नामस्मरण केल्यास मनास अवस्था प्राप्त होते, परंतु विजय अवस्था प्राप्त होत नाही. मनाची सेवा व विलय अवस्था यात खूप सूक्ष्म अंतर आहे, परंतु सेवा साधनाच्या दृष्टीने ते खूप मोठे अंतर आहे. म्हणजे विरघळणे अखंड नामस्मरणाने आपल्या अंतरंगात गुरु ऊर्जेचा प्रवेश करत होतो. सोबत मनाची जडता आणि पूर्वग्रह विरघळून येतील, हृदयात कोमलता विकसित होते. परंतु अजूनही सेवेकरी अहंकाराच्या सीमारेषेच्या आतच राहतात. त्यामुळे अपरिमित अस्तित्व असलेल्या सद्गुरुरूपी सागर अशी सेवेकरी एकरूप होऊ शकत नाहीत.
नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम रूप भिन्न नाही असे एका अभंगात सांगितलेले आहे. नामाचे महत्त्व रोजच्या जीवनात आहे तर परमार्थात कसे नसेल? कलियुगात इतर गोष्टी सहज साध्य नाहीत, त्यामुळे नामस्मरण हे परमार्थात महत्त्वाचे मानले जाते. भगवंताचे नाम हा सत्संगाचा पाया आहे. फक्त नाम खोल गेले पाहिजे, नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे. सद्गुरूकडून किंवा स्वतः आवडीने नाम घ्यायला सुरुवात करावी. नामस्मरण केल्याने अहंकार निघून जातो. नवखा साधक सुरुवातीला नाम मोजतो, पण ते मोजण्यापलीकडे असावे. सतत घ्यावे म्हणजे त्याकडे लक्ष द्यावे लागणार नाही. आपला श्वासोच्छवास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत नाम घेत राहावे. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते. अशक्य ती गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ हे नाम आहे, गगनापेक्षा मोठे नाम आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली. श्री स्वामी समर्थ.